इधर उधर की बातें मत कर, काफिला कैसे लुटा है ये बता.
मुलींसाठीच्या खास हिरकणी मंचने केलेल्या विविध उपक्रमामुळे माझा कॉन्फिडन्स वाढला आणि मी सक्षम बनले. तुम्हालाही जर माझ्यासारखे आत्मनिर्भर व्हायचं असेल तर आजच प्रवेश घ्या डॉक्टर DY Patil polytechnic, Kasba Bawda, Kolhapur येथे.
माजी मंत्री, भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय चंद्रकांत पाटील साहेबांनी हसन मुश्रीफ सातत्याने मुख्यमंत्री जयंत पाटील बोलायच्या आत आपली प्रतिक्रिया देतात. आ बैल म्हणजे मार अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी केलं होतं. आता आपल्याला माहिती आहे की गेल्या काही दिवसापासून माझी आणि त्यांची पत्रकबाजी चालू आहे. मला त्याचा आज समारोप करायचा आहे. आता माझी त्यांना विनंती आहे, आता ह्याच्यामध्ये मी काय स्वतः आर्सेनिक अल्बमचा टीका केली होती, त्यांनीच केली होती. सगळे जे म्हणजे आप बैल म्हणजे मार हे काय मी केलेलं नाही, फक्त त्यांची शिंग पकडली मी. माझी आता विनंती आहे त्यांना किंवा ह्या सगळ्या पत्रकाला की त्याने बाबा माझी गैरसमज झालेला आहे, हे बाबा मी खरोखरच राजकीय विरोधक आहे म्हणून केलेलं आहे, त्यांची माफी आणि दिलगिरीची माझी अपेक्षा नाही. तेवढं जर नाही त्यांनी सांगितलं तर मी ह्याच्यावर काही आता इथनं पुढं चंद्रकांत दादावर या विषयावर बोलणार नाही. परंतु नाही केलं की मग हे सारखं वाद वाढत जाणार. ह्याच्यातलं कुठलंही खोटं असलं तर त्यांनी मला सांगावं पुराव्यानिशी. आणि म्हणून हे प्रकरण होय, हे माझं जे झालं ते मी जी चूक झाली किंवा मी अनावधानानं केलं की माहिती न घेता असं जर म्हटलं तर हे प्रकरण संपू. यावर मी काय त्यांनी असा जर खुलासा केला तर मी काय त्यावर प्रतिक्रिया देणार नाही. आपण कोरोनासाठी हातात हात घालून काम करू. होय बाबा, मी चुकीन म्हणजे विरोधक होतो म्हणून तुमच्यावर कारवाई केली किंवा हे जे आहे हे मी बा माहिती न घेता केलं, माझं अज्ञान होतं असं जरी म्हटलं, मला दिलगिरी आणि माफी नको आहे मला. आता बघणार की आता प्रतिसाद किती मिळते त्यावर राहणार ना ते.
त्यानंतर करणार.
हो, आता प्रतिसाद नाही मिळाला तर मग नाईलाज मला करावंच लागेल ना.
काय अल्टिमेटम असेल?
ते सांगितलं की तुम्हाला, शेवटी प्रतिसादच नाही मिळाला, ते अजूनही बोलायला तयार नाही. दुसराच विषय, इधर उधर की बातें मत कर, काफिला कैसे लुटा है ये बता. <laughs>
आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.